Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
गाई चोरी प्रकरणी एक आरोपी जेरबंद, इस्लामपूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या पथकाने परराज्यातील गाई चोरीच्या गुन्ह्यातील एका आरोपीस अटक करण्यात यश मिळवले आहे. या प्रकरणी पोलिसांनी गाई चोरीचा गुन्हा उघडकीस आणत आरोपीस अटक करून पुढील तपास सुरू केला आहे. फिर्यादी हरीश हिंदुराव घाटांगेकर, राहणार बोरगाव, तालुका वाळवा यांनी दिलेल्या तक्रारीवरून कारवाई करण्यात आली. घटनेत अंदाजे पाच ते सात लाख रुपयांच्या किंमतीच्या गाई चोरीस गेल्याची नोंद झाली होती. पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अरुण पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनामाने तसेच पोलीस कर्मचारी पोकॉ कुरबत थोरात, पोकॉ शशिकांत शिंदे, पोकॉ विशाल पाटील, पोकॉ विवेक साळुंखे यांच्या पथकाने संशयित संतू सदाराम हिंदूजी व एकोणतीस, राहणार काटलाड, तालुका काटलाड, जिल्हा उस्मानाबाद यास ताब्यात घेतले. मिळालेल्या माहितीनुसार ऑक्टोबर अठ्ठावीस रोजी सकाळी साडेसहा वाजता गाई चोरीबाबत माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तत्काळ छापा टाकून संतू सदाराम हिंदूजी यास अटक केली. प्राथमिक चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून पुढील तपास सुरू आहे. इस्लामपूर पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि अचूक माहितीच्या आधारे केलेली कारवाई यामुळे परराज्यातील गाई चोरीच्या घटनांवर आळा बसण्यास मदत होईल, असे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले आहे. कारवाई करणारे अधिकारी पोलीस अधीक्षक संदीप चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील, पोलीस निरीक्षक सोनामाने व त्यांचे पथक इस्लामपूर पोलिसांचे कौतुक होत असून पुढील तपास सुरू आहे.